नमस्कार, कलाकार कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या zee marathiवर चालू असलेली मालिका Tula japnar aahe या मालिकेमध्ये आपल्याला अनेक सुंदर सुंदर कलाकार बघायला मिळत आहेत. याचमध्ये एक लहानशी मुलगी आपल्याला दिसून येते आहे. त्या पात्राचं नाव आहे वेदा. वेदा हे पात्र साकार करणाऱ्या मुलीचं नाव आहे adhikikasbe. याच्यापूर्वीसुद्धा अधिकीनं अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. ती आपल्याला स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये दिसून आली होती. या मालिकेमध्ये तिनं तन्वी हे पात्र साकार केलं होतं. त्यानंतर ती आपल्याला सन मराठीवरील जाऊ नको दूर बाबा या मालिकेमध्ये दिसून आली. या मालिकेमध्ये तिने चिऊ हे पात्र साकार केलं होतं. त्यानंतर ती zee marathiवरील सातव्या मुलगीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये ईशा हे पात्र साकार करताना दिसून आली आणि आता ती Tula japnar aahe या मालिकेमध्ये खूप छान काम करत आहे. याच मालिकेमध्ये आपल्याला मीरा देखील दिसून येत आहे. मीरा हे पात्र साकार करणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे mahima Mhatre. महिमानं सुद्धा अनेक काळ गाजवला आहे. याआधी ती आई मायेचं कवच या मालिकेमध्ये काम करत होती. तिनं रुचा हे पात्र खूप छान साकार केलं होतं. त्यानंतर तिनं दार उघड बये या मालिकेमध्ये जया हे पात्र खूप छान साकार केलं आणि ते लोकांच्या आजही लक्षात आहे. खुमासदार नात्यांचा गोडा मसाला या मालिकेमध्ये सानिका हे पात्र तिनं साकार केलं, पण ही मालिका जास्त दिवस चालली नाही. आता त्या दोघीही आपल्याला Tula japnar aahe या मालिकेमध्ये दिसून येत आहेत. तर यापैकी तुम्हाला कोणत्या कलाकाराचं काम आवडतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.